रामकृष्ण हरी लाईव्ह मध्ये स्वागत आहे.
युट्यूबला जाऊन लाईव्ह जा ना.
ताई, जेवण झालं का?
लाईव्ह मध्ये स्वागत आहे. रामकृष्ण हरी. लाईव्ह मध्ये स्वागत आहे. रामकृष्ण हरी.
काय आवाज नाही.
अरे बाबा, जा हो तुम्ही. सगळा आवाज येतो. हो, जेवण झालं माझं. तुमचं झालं का जेवण? पवार, तुमचं झालं का जेवण? कमेंट वाचत आहे मी दादा. आशाताई, हाय पवार, जेवण झालं माझं पण. तुमचं झालं का जेवण? रामकृष्ण हरी. तुम्ही काय करू शकता? रामकृष्ण हरी लाईव्ह मध्ये स्वागत आहे. लाईक करा, कमेंट करा.
लाईव्ह मध्ये स्वागत आहे. रामकृष्ण हरी. हाय पवार, जेवण झालं का? आशाताई, तुमचं जेवण झालं का? कार्तिक. रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी. लाईव्ह मध्ये स्वागत आहे. लाईक करा, कमेंट करा. रामकृष्ण हरी. हाय गजानन काका. गजानन दादा तुम्हाला म्हणत आहेत. हाय गजानन दादा. पवार, जेवण झालं का? आशाताई, तुम्ही जेवला का? जेवायला काय बनवला होतं दुपारी? मी आता लक्षात राहिलं नाही माझ्या डोक्यात. ताईंना सपोर्ट करा. ओके, सगळेजण ताईला सपोर्ट करा हो. रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी. कार्तिक, ए कार्तिक, आवाज लहान कर आणि शांत बस जरा. आणखीन काय चाललंय सर्वांचं? भाजीला काय बनवलं होतं?
कार्तिक, तुला किती वेळेस सांगू? रामकृष्ण हरी, लाईव्ह मध्ये स्वागत आहे. ताई, तुम्ही सोलापूरवरून बोलता आहे का? हो. कसं ओळखलं? रामकृष्ण हरी. जप करता का तुम्ही रामकृष्ण हरीचा? पवार. Okay okay. Live मध्ये स्वागत आहे. रामकृष्ण हरी. ताई, मी लाईट लाईट केलं आहे, लाईक केलं आहे. ओके ओके, मला वाटलं लाईट बंद केलं का. ओके. पवार, आणखीन काय चाललंय? गजानन पवार गप्पच बसलेत. जेवण झालं का? हो, माझं जेवण झालं बघा आत्ताच. पाऊस आहे का तिकडं?
ए लाईव्ह, स्वागत आहे लाईव्हमध्ये. रामकृष्ण हरी. हॅलो. लाईव्हमध्ये स्वागत आहे. रामकृष्ण हरी. कसे हो आप? कैसे हो आप? मैं अच्छी हूँ, आप कैसे है? हो, पाऊस नाही, आता जरा थांबला आहे पाऊस. आप कैसे है? खाना हो गया क्या आपका? भैया, गजानन भैया, तिकडे पाऊस आहे का तुम्हाला विचारतात आशाताई. गजानन भैया, <clears throat> खाना खाया क्या? ये लाइव. आप कैसे हैं? आपके यहाँ बारिश हो रही है कि नहीं? यस. ओके. और और क्या चल रहा है भैया? बारिश है जी. ओके ओके, बारिश है क्या? बहुत बारिश है यहाँ पे सोलापुर में. दादा, भैया. जयंत गायकवाड, जेवण झालं का तुमचं? गायकवाड दादा, कसे आहात तुम्ही? तब्येत बरी आहे ना आता? आपका व्लॉग्स काफी अच्छा है. Okay okay, thank you. Gaikwad, बरा आहेत का तुम्ही? Thank you जी. आप लाइव जाते हैं क्या नहीं? लाइव का टाइम क्या है? अरे कार्तिक, आवाज लहान कर की जरा. जेवण झालं का गायकवाड दादा?
लाईक डन करा, कमेंट करा. रामकृष्ण हरी. कमेंट करा, लाईक करा. आणखीन काय चाललंय सर्वांचं? खाना पीना हो गया क्या? अरे जरा आवाज लहान कर म्हणताना मी. लाईव्ह मध्ये स्वागत आहे. रामकृष्ण हरी. लाईक डन करा, कमेंट करा. हो, झालं आहे ताई आमचं जेवण. बर बर. भाजीला काय केलं होतं गायकवाड दादा? पाऊस आहे का तिकडं दादा, गायकवाड दादा? पवार, आणखीन काय चाललंय? जय श्रीराम भैया लोक. Okay okay. भाजीला काय बनवलं होतं गायकवाड दादा? पाऊस आहे का दादा तिकडं? लाईव्ह मध्ये स्वागत आहे. लाईक करा, कमेंट करा. हो ताई. जय हनुमान, जय श्रीराम. नमस्कार नमस्कार.
जय श्री कृष्ण दीदी, जय जय. नमस्कार. गायकवाड खूपच काय काय पाठवत आहेत. जेवण झालं का? हो, माझं झालं जेवण. पाऊस आहे का तिकडे? माझ्याकडे पाऊस नाही, आमच्या गावाकडे पाऊस नाही. पाऊस आहे का तिकडे? पाऊस आहे का तिकडे? पाऊस थांबला आहे आता जरा, मगाशी होता पाऊस थोडा. गणपती बाप्पा मोरया. बर बर. आम्ही गणपतीचे मोठे भक्त आहोत. हो का? बर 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 बर. आम्ही पण आहोत मोठे भक्त. आरती येते आहे का तुम्हाला गणपतीची? मोठे भक्त. आज घरामध्ये जेवायला काय बनवलं? आज मी भोपळ्याचं भरीत बनवलं होतं घरामध्ये जेवायला. आज आमच्या घरात वडा पाव केला. काय? वडापाव लेला काका. <laughs> आणखीन काय चाललंय सर्वांचं? जेवण झालं हो, किती वेळ सांगायचं, जेवण झालं बघा. काम काय करता तुम्ही? तिकडे पाऊस आहे का? हो, नाही आता पाऊस थांबलाय पाऊस जरा. तिकडे पाऊस आहे का? नाही नाही. रामकृष्ण हरी. गणपतीची पूजा झाली का? हो, झाली पूजा.
बरेत का तुम्ही? हो, मी बरे आहे. तुम्ही कसे आहात? तुम कैस आप कैसे है? नमस्कार ताई. लाईफ लाईफ सिक्स मी पण छान. ओके. मराठी येत आहे का तुम्हाला, का हिंदी येते? ओ लाईफ सिक्स, मराठी येत आहे ना, का हिंदी येते? हिंदी येते. मी पण छान. लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं. तुमचं आगुवडी रेसिपी खूप छान आहे. Okay okay okay, thank you. आळूचे पानाचे वडे हां बनवलं होतं मी, आजच टाकले ते. खूपच छान का? बरं बरं. ओके, मस्त आहेत का? बर बर. ओ लाईफ, तुमचं जेवण झालं का? हाय ताई, मला खूप आवडतात. बर बर बर. Thank you. Like done करा, कमेंट करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. ओ लाईव्ह, मला तुम्ही खूप आवडता ताई. बरं का दादा? ओळखलं नाही, ओळखलं नाही बघा मी. तुम्ही कोण सांगा मला. इथलेच आहात का? लाईफ सिक्स, तुम्ही कोण आहात? कुठून बोलत आहात तुम्ही?
ओके, व्हिडिओ मस्त आहेत का? स्वभाव खूप छान आहे. माझा स्वभाव कसं ओळखला तुम्ही छान आहे म्हणून? मी तुमच्या माहेरी माहेरचा आहो. ओके, गाव कोणतं आहे तुमचं सांगा मला. अ लाईफ सिक्स. पवार नमस्कार. तुमचं माहेर कोणतं? तिथलाच आहे मी. ओके ओके, बरं दादा, कुठे का असेना तुम्ही. धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल, चांगलंच झालं. तुम्ही कसं काय मला ओळखलं नाही? मला काय ओळखू येईना.